नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहत आहोत भगवद्गीता जशी आहे तशी, त्यामधील कर्मयोग. कर्मयोगातील एकोणीस श्लोकांचा अभ्यास आपण केलेला आहे. आता पुढे कर्म नैव हि संसिद्धिमास्थिता जनकादया लोकसंद हमेवापि संपश्यन कर्तु महर्षी. जनक आदी राजांनी केवळ नियत कर्म करून सिद्धी प्राप्त केली, म्हणून सामान्य लोकांना शिकवण्याकरता तू आपले कर्म करणेच योग्य आहे. तात्पर्य, जनकासारखे सर्व राजे आत्मसाक्षात्कारी असल्यामुळे त्यांना वेदोक्त कर्माचे पालन करण्याचे बंधन नव्हते. तरी सुद्धा सामान्य लोकांना केवळ उदाहरण घालून देण्याकरता त्यांनी सर्व विहित कर्माचे आचरण केले. जनक राजा हे सीतादेवींचे पिता आणि भगवान श्रीरामांचे सासरे होते. भगवंताचे महान भक्त असल्यामुळे ते दिव्य आध्यात्मिक स्थितीत स्थित होते. परंतु ते मिथिलेचे भारतातील बिहार प्रांताचा एक विभाग राजा असल्यामुळे त्यांना आपल्या प्रजेला विहित कर्म कसे करावे याचे शिक्षण द्यायचे होते. भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचा नित्यसखा अर्जुन यांना कुरुक्षेत्राच्या युद्धामध्ये लढण्याची आवश्यकता नव्हती, पण त्यांनी युद्ध केलेच, कारण चांगला प्रतिवाद विफल होतो तेव्हा हिंसेचीही आवश्यकता असते, हे त्यांना सामान्य लोकांना शिकवायचे होते. कुरुक्षेत्राच्या युद्धापूर्वी स्वतः भगवंतांनीही युद्ध टाळण्यासाठी सर्व प्रकारे प्रयत्न केले होते, पण विपक्ष युद्ध करण्याविषयी कृतनिश्चयी होती. यास्तव अशा योग्य कारणासाठी युद्धाची आवश्यकता असतेच. कृष्ण भावनेमध्ये स्थित असलेल्या मनुष्याला जरी या जगाविषयी यत्किंचितही आस्था नसली तरी तो लोकांनी कसे जीवन जगावे आणि कसे कर्म करावे हे शिकवण्यासाठीच कर्म करतो. कृष्ण भावनेतील अनुभवी व्यक्ती असे आचरण करू शकते की त्यामुळे इतर सर्वजण तिचे अनुसरण करू शकतील. याचेच वर्णन पुढील श्लोकामध्ये करण्यात आलेले आहे. यद्यदाचरति श्रेष्ठस्तदेवरतो जनः स यत्प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. श्रेष्ठ पुरुष जे जे करतो त्याचे अनुसरण सामान्य जन करतात.
आपल्या अनुसरणीय कृत्यांनी तो जे जे आदर्श घालून देतो त्यानुसार संपूर्ण जग कार्य करते. तात्पर्य, व्यवहारिक आचरणाद्वारे लोकांना शिक्षित करू शकेल अशा नेत्यांची सामान्य जनांना नेहमी आवश्यकता असते. स्वतः धूम्रपान करणारा नेता इतरांना धूम्रपान बंद करा असे शिकवू शकत नाही. श्री चैतन्य महाप्रभूंनी सांगितलेले आहे की शिक्षकांनी शिकवण्यास प्रारंभ करण्यापूर्वी योग्य वर्तन केले पाहिजे. जो या प्रकारे शिकवतो त्याला आचार्य किंवा आदर्श शिक्षक असे म्हटले जाते. म्हणून सामान्य लोकांना शिक्षित करण्यासाठी शिक्षकाने शास्त्रांच्या तत्वांचे पालन करणे अत्यावश्यक आहे. शिक्षक अधिकृत शास्त्रांच्या तत्त्वाविरुद्ध कोणतेही नियम करू शकत नाही. मनुष्य संहिता आणि तत्सम इतर शास्त्रे म्हणजे मानव समाजाने पालन करण्यायोग्य आदर्श ग्रंथ आहेत. म्हणून नेत्याची शिकवण ही अशा आदर्श शास्त्रांच्या सिद्धांतावर आधारित असली पाहिजे. जो स्वतः उन्नत होऊ शकतो, जो स्वतः उन्नत होऊ इच्छितो, त्याने महान आचार्यांनी अनुसरण केलेल्या आदर्शाचे सिद्धांताचे पालन करणे अत्यावश्यक आहे. श्रीमद भागवतातही निश्चितपणे सांगितलेले आहे की मनुष्याने महान भगवंताच्या भागवत भक्ताच्या पावलांचे अनुसरण करणे आवश्यक आहे आणि आध्यात्मिक साक्षात्काराच्या पथावरील प्रगतीचा हाच योग्य मार्ग आहे. राजा किंवा राज्याचा कार्यकारी प्रमुख, प्रशासक, पिता आणि शालेय शिक्षक या सर्वांना सामान्य साध्याभोळ्या निष्पाप लोकांचे स्वाभाविक नेते मानण्यात येते. समाजातील अनेकानेक लोक या सर्व स्वाभाविक नेत्यांवर अवलंबून असतात आणि म्हणून या नेत्यांवर आश्रितांचे मोठे दायित्व असते. यास्तव त्यांनी नैतिक आणि आध्यात्मिक संहिता असणाऱ्या सर्व आदर्श ग्रंथामध्ये पारंगत असणे अत्यावश्यक आहे. न मे पार्थस्ति कर्तव्य त्रिषु लोकेषु किंचन नानवाप्तम वाप्तव्य वर्त एव च कर्माणि. हे पार्थ, या तिन्ही लोकांमध्ये मला कोणतेही नियत कर्तव्य नाही. मला कशाची उणीव नाही, तसेच मला काही प्राप्त करायची आवश्यकताही नाही आणि तरी सुद्धा मी नियत कर्माचे आचरण करू शकतो. तात्पर्य, वेदांमध्ये पुरुषोत्तम श्री भगवान यांचे वर्णन पुढील प्रमाणे करण्यात आलेले आहे.
तमीश्वरं न परम महेश्वरं तं देवतानां परं च दैवतम्. पतिपतीनां परं परस्तान् विदाम देवं भुवनेशमीशम्. न तस्य कार्यकरणं च विद्यते न तस्याभ्यधिकश्च दृश्यते. परास्य शक्तिर्विविधैव श्रुतये स्वाभाविकी ज्ञानबलक्रिया च. भगवंत सर्व नियंत्रकांचे नियंत्रक तसेच विविध ग्रहांच्या सर्व देवतांपेक्षाही श्रेष्ठ आहेत. प्रत्येकजण त्यांच्या नियंत्रणाखाली आहे. केवळ भगवंतांनी सर्व जीवांना विशिष्ट शक्ती प्रदान केलेल्या आहेत. जीव स्वतःहून श्रेष्ठ नाहीत. भगवंत सर्व देव देवतांद्वारे पूजनीय आणि सर्व नियंत्यांचे सर्वश्रेष्ठ नियंता आहेत. म्हणून ते सर्व प्रकारच्या भौतिक नेत्यांपेक्षा आणि नियंत्रकांपेक्षा दिव्य आहेत आणि सर्वांद्वारे पूजनीय आहेत. त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ असा कोणीही नाही आणि ते सर्व कारणांचे परम कारण आहे. भगवंताच्या शरीराचे स्वरूप सामान्य जीवासारखे नाही. त्यांच्या शरीरामध्ये आणि आत्म्यामध्ये काहीच भेद नाही. ते परिपूर्ण आहेत. त्यांची सर्व इंद्रिये दिव्य आहेत. त्यांच्या इंद्रियांपैकी कोणतेही एक इंद्रिय इतर कोणत्याही इंद्रियांचे कार्य करू शकते. म्हणून त्यांच्या समान किंवा त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ असा कोणीही नाही. त्यांच्या शक्ती विविध प्रकारच्या आहेत आणि याप्रमाणे त्यांचे कार्य आपोआपच स्वाभाविक क्रमानुसार घडत जाते. भगवंतामध्ये प्रत्येक गोष्ट परिपूर्ण ऐश्वर्याने ओतप्रोत आणि पूर्ण सत्यत्वाने वास करीत असल्यामुळे त्यांच्यासाठी अपरिहार्य असे कोणतेही कर्तव्य कर्म नाही. जो मनुष्य कर्मफळ स्वीकारण्यास बाध्य आहे त्यांच्यासाठी विशिष्ट कर्तव्य असतेच, पण ज्याला तिन्ही लोकांमधून काहीच प्राप्त करायचे नसते त्याला निश्चितच कोणतेही कर्तव्य नसते. तरी सुद्धा क्षत्रियांचे नेता म्हणून भगवान श्रीकृष्ण कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीमध्ये कार्यरत होते, कारण पीडित लोकांचे रक्षण करण्यास क्षत्रिय कर्तव्यबद्ध असतात. भगवंत जरी शास्त्रांच्या सर्व नियमांचे पूर्णपणे अतीत असले तरी ते शास्त्र नियमांचे उल्लंघन होईल अशी कोणतीही गोष्ट करत नाहीत. यदि ह्यहं न वर्तते जातु कर्मण्यतन्द्रिता मम वर्त्मानुवर्तते मनुष्या पार्थ सर्वेषाम्. कारण जर मी नियत कर्मांचे पालन काळजीपूर्वक केले नाही तर हे पार्थ, सर्व लोक निश्चितच माझ्या मार्गाचे अनुसरण करतील.
तात्पर्य, आध्यात्मिक जीवनातील प्रगतीकरता सामाजिक शांततेचा जर समतोल राखायचा असेल तर प्रत्येक सुसंस्कृत व्यक्तीसाठी परंपरागत असे कौटुंबिक नियम आहेत. जरी असे नीतिनियम भगवान श्रीकृष्णांसाठी नसून बद्ध जीवांसाठी असले तरी ते धर्माचे संस्थापन करण्यासाठी अवतारित झाले होते, म्हणून त्यांनी सर्व नियमांचे पालन केले. अन्यथा ते सर्वश्रेष्ठ अधिकारी असल्यामुळे सामान्य लोकांनी त्यांच्या पदचिन्हाचे अनुसरण केले असते. श्रीमद भागवतावरून आपल्याला समजते की भगवान श्रीकृष्ण गृहस्थाश्रमीयाने पाळावयाच्या सर्व धार्मिक कर्तव्यांचे पालन करत होते. उत्सीदेयुरिमे लोका न कुर्या कर्म चेदहं सत्कर्मस्य च कर्ता स्यामुपहन्यामीमां प्रजाः. मी नियत कर्म केले नाही तर हे सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईल आणि त्यामुळे सर्व प्राणीमात्राच्या शांततेचा मी विनाशक होईल. तात्पर्य, वर्णसंकर म्हणजे अनावश्यक लोकसंख्या, जी सामान्य समाजाची शांतता भंग करते. सामाजिक अशांततेचा प्रतिबंध करण्यासाठी शास्त्रप्रमाणित नीतिनियम आहेत, ज्यामुळे प्रजा आपोआप शांत आणि जीवनातील आध्यात्मिक प्रगतीकरता संघटित होऊ शकते. भगवान श्रीकृष्ण अवतारित होतात तेव्हा स्वाभाविकपणेच ते अशा विधिविधानांचे पालन करतात, कारण त्यांना अशा महत्त्वाच्या कृत्यांची आवश्यकता आणि प्रतिष्ठा राखायची असते. भगवंत सर्व जीवांचे पिता आहेत आणि जर सर्व जीवांची दिशाभूल झाली तर अप्रत्यक्षपणे त्यांचे दायित्व भगवंताकडेच जाते. म्हणून जेव्हा अशा नियामक तत्वांविषयी सर्वसाधारणपणे अनादर निर्माण होतो तेव्हा समाजामध्ये सुधारणा करण्यासाठी स्वतः भगवंत अवतारित होतात. तथापि आपण काळजीपूर्वक जाणले पाहिजे की जरी आपण भगवंताच्या पदचिन्हाचे अनुसरण केले पाहिजे तरी आपण त्यांचे अनुसरण करू शकत नाही. अनुसरण आणि अनुकरण या कृती एकाच पातळीवरच्या नाहीत. ज्याप्रमाणे भगवंतांनी आपल्या बाल्यावस्थेत गोवर्धन पर्वत उचलला त्याप्रमाणे आपण त्यांचे अनुकरण करू शकत नाही. असे करणे कोणत्याही पुरुषाला, मनुष्याला शक्य नाही. आपण भगवंताच्या उपदेशाचे पालन केले पाहिजे, पण केव्हाही आपण त्यांचे अनुकरण करू शकत नाही. श्रीमद भागवत सांगते की नैतत् समाचरेज्जातु मनसापि ह्यनीश्वरा विनश्यत्याचरन् मौढ्याद्यथा रुद्रो द्विजः विषम ईश्वराणां वचः सत्यं तथैवाचरेत् क्वचित् तेषां यत् स्ववचोयुक्तो बुद्धिमांस्तत् समाचरेत्. मनुष्याने भगवंत आणि त्यांच्या प्रामाणिक सेवकांच्या केवळ आदेशांचे पालन केले पाहिजे. त्यांचे उपदेश आपल्यासाठी सर्व दृष्टीने हितकारक असतात आणि कोणताही बुद्धिमान मनुष्य त्या उपदेशांचे यथार्थत्वाने पालन करेल. तथापि मनुष्याने त्यांच्या कृत्यांचे अनुकरण करण्याच्या प्रयत्नांपासून सावध राहिले पाहिजे. भगवान शिवांचे अनुकरण करण्याच्या प्रयत्नात व्यक्तीने विषाचा समुद्र पिऊ नये. चंद्र सूर्याच्या गतीवर नियंत्रण ठेवणारा जीव किंवा ईश्वर श्रेष्ठ पदावर स्थित असतात हे आपण सदैव ध्यानात ठेवले पाहिजे. शक्तिहीन मनुष्य महाशक्तिमान ईश्वरांचे अनुकरण करू शकणार नाही. भगवान शंकरांनी महासागराइतके विष प्राशन केले, पण सामान्य मनुष्याने अशा विषाचा एक थेंबही प्राशन केला तरी त्याचा मृत्यू होईल. भगवान शिवांचे अनेक भोंदू भक्त असून ते गांजा आणि तत्सम मादक द्रव्यांचे सेवन करत असतात. पण भगवान शिवांच्या कृत्यांचे अनुसरण करत असताना ते विसरतात की अशा अनुकरणामुळे आपण मृत्यूच्याच तोंडात जात आहोत. त्याचप्रमाणे भगवान श्रीकृष्णांचेही काही भोंदू भक्त असून ते भगवंताच्या रासलीलेचे अनुकरण करण्यास प्राधान्य देतात. परंतु ते लोक विसरतात की गोवर्धन पर्वत उचलण्यास आपण असमर्थ आहोत. म्हणून मनुष्याने सामर्थ्यशाली व्यक्तींचे अनुकरण करण्यापेक्षा त्यांच्या केवळ उपदेशांचे पालन करणे हेच उत्तम आहे. तसेच मनुष्याने योग्यतेविना त्यांचे स्थान धारण करण्याचा प्रयत्न करू नये. आजकाल भगवंतांची शक्ती नसणारे अनेक तथाकथित अवतार आढळून येतात. सक्ता कर्मण्य विद्वांसो यथा कुर्वती भारत कुर्याद् विन्दास्तथा सक्ताश्चिकीर्षुर्लोकसंग्रहम्. ज्याप्रमाणे अज्ञानी लोक फळांच्या आसक्तीचे आपले प्रयत्न करतात, त्याचप्रमाणे लोकांना योग्य मार्गावर नेण्याकरता विद्वान मनुष्याने अनासक्त होऊन कर्म करावे. तात्पर्य, कृष्ण भावनाभावित असलेली व्यक्ती आणि कृष्ण भावनाभावित नसलेली व्यक्ती यामध्ये त्यांच्या भिन्न इच्छांनुसार भेद केला जातो. कृष्ण भावनाभावित व्यक्ती कृष्ण भावनेच्या प्रगतीसाठी अयोग्य अशी कोणतीही गोष्ट करत नाही. कृष्ण भावनाभावित मनुष्यही भौतिक कर्मांमध्ये अतिशय आसक्त असणाऱ्या अज्ञानी व्यक्तीप्रमाणेच कर्म करतो, परंतु तो श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी असे कर्म करतो. अज्ञानी व्यक्ती आपल्या इंद्रिय तृप्तीसाठीच कर्माचरण करत असते. म्हणून कृष्ण भावनाभावित व्यक्तीने कर्म कसे करावे आणि कर्मफळ कृष्ण भावनेच्या हेतू प्रित्यर्थ कसे उपयोगात आणावे हे सामान्य लोकांना दाखवणे आवश्यक आहे. न बुद्धिभेदम जनयेद ज्ञाना कर्मसंगिनाम जोषयेत सर्व कर्माणि विद्वान युक्त समाचरन. नियत कर्माच्या फळावर आसक्त असणाऱ्या अज्ञानी मनुष्यांचे मन विचलित होऊ नये म्हणून विद्वान व्यक्तीने त्यांना कर्माचरण थांबवण्यास प्रेरित करू नये. या उलट भक्तिभावाने कर्म करून त्याने त्या लोकांना कृष्ण भावनेच्या यथावकाश विकासासाठी सर्व प्रकारच्या कार्यांमध्ये युक्त करावे. तात्पर्य, वेदेष्व संवेरहमेव वेद्यम हा सर्व वैदिक कर्मकांडांचा अंतिम उद्देश आहे. सर्व कर्मकांडे, सर्व प्रकारचे यज्ञ, भौतिक कार्याविषयीच्या संपूर्ण मार्गदर्शनासहित जे काही वेदांमध्ये आहे त्या सर्वांचा उद्देश जीवनाचे अंतिम ध्येय असणाऱ्या भगवान श्रीकृष्णांना जाणून घेणे हा आहे. बद्ध जीव इंद्रिय तृप्तीच्या पलीकडे काहीच जाणत नसल्यामुळे हे त्याच उद्देशाचे वेदाध्ययन करतात. परंतु वैदिक कर्मकांडाच्या नियमांतर्गत इंद्रिय तृप्ती आणि सकाम कर्म केल्यामुळे मनुष्य क्रमशः कृष्ण भावनाप्रत उन्नत होतो. म्हणून कृष्ण भावनेतील आत्मसाक्षात्कारी मनुष्याने इतरांना त्यांच्या कर्मापासून विचलित करू नये किंवा त्यांचा बुद्धिभेद करू नये, तर सर्व कर्माचे फळ श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये कसे अर्पण करता येईल हे आपल्या आचरणाद्वारे दाखवून द्यावे. कृष्ण भावनाभावित विद्वान व्यक्तीने अशा प्रकारे आचरण करावे की ज्याद्वारे इंद्रिय तृप्तीकरता कर्म करणारा अज्ञानी मनुष्य कर्म कसे करावे आणि आचरण कसे करावे हे जाणू शकेल. जरी अज्ञानी मनुष्याच्या कर्मात व्यत्यय आणायचा नसला तरी कृष्ण भावनेमध्ये अल्प प्रगती असलेला मनुष्य वेदोक्त कर्मकांडावरती अवलंबून न राहता प्रत्यक्ष भगवंताच्या सेवेत संलग्न होऊ शकतो. अशा भाग्यशाली मनुष्याला वैदिक कर्मकांडांचे पालन करण्याची आवश्यकता नसते, कारण विहित कर्माचे पालन केल्यामुळे प्राप्त होणाऱ्या सर्व फळांची प्राप्ती त्याला प्रत्यक्ष कृष्ण भावनेद्वारे होऊ शकते. प्रकृते क्रियमाणानि गुणे कर्माणि सर्वेषां अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति कर्ताहमिति मन्यते. मिथ्या अहंकाराच्या प्रभावाने मोहित झालेला आत्मा स्वतःलाच कर्माचा कर्ता समजतो, पण वास्तविकपणे प्रकृतीच्या तीन गुणांद्वारे कर्मे केली जातात. तात्पर्य, कृष्ण भावनाभावित मनुष्य आणि भौतिक भावनेने प्रभावित झालेला मनुष्य असे एकाच प्रकारचे कार्य करणारे दोघेही वरकरणी एकाच स्तरावर असल्यासारखे दिसतात, परंतु त्याच्या आपापल्या स्थितीमध्ये बराच भेद आहे. भौतिक भावनायुक्त मनुष्याला मिथ्या अहंकाराच्या प्रभावामुळे दृढ विश्वास असतो की आपणच सर्व गोष्टींचे कर्ता आहोत. त्याला माहीत नसते की शरीराची यंत्रणा ही भगवंताच्या अध्यक्षतेखाली कार्य करत असणाऱ्या भौतिक प्रकृतीमुळे निर्माण झालेली असते. तसेच शेवटी तो श्रीकृष्णांच्याच नियंत्रणाखाली कार्य करत असतो, याचे देखील त्याला ज्ञान नसते. मिथ्या अहंकारी मनुष्य प्रत्येक गोष्ट स्वतंत्रपणे करण्याचे सर्व श्रेय हे स्वतःकडे घेत असतो आणि हेच त्यांचे अज्ञानाचे लक्षण आहे. त्याला माहीत नसते की आपले स्थूल आणि सूक्ष्म शरीर म्हणजे भगवंताच्या आज्ञेनुसार कार्य करणाऱ्या प्रकृतीची निर्मिती आहे. यास्तव त्याने आपली शारीरिक आणि मानसिक कार्य कृष्ण भावनेने श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये नियुक्त करणे अत्यावश्यक आहे. अज्ञानी मनुष्य विसरतो की पुरुषोत्तम श्री भगवान हे ऋषिकेश अर्थात इंद्रियांचे स्वामी म्हणून जाणले जातात. अशा मनुष्याने आपल्या इंद्रिय तृप्तीकरता दीर्घकाळ इंद्रियांचा दुरुपयोग केलेला असल्यामुळे तो वास्तविक मिथ्या अहंकाराने मोहित झालेला असतो आणि याच मिथ्या अहंकारामुळे त्याला भगवान श्रीकृष्णांशी असणाऱ्या आपल्या शाश्वत संबंधांचे विस्मरण होते. तत्त्ववित्तु महाबाहो गुणकर्म विभागयो गुणागुणेषु वर्तता इति मत्वा न सज्जते. हे महाबाहू अर्जुन, परमसत्याचे ज्ञान असणारा मनुष्य इंद्रियांमध्ये किंवा इंद्रिय तृप्तीमध्ये रममाण होत नाही, कारण तो भक्तिमय कर्म आणि सकाम कर्म यांच्यातील भेद उत्तम प्रकारे जाणतो. तात्पर्य, परमसत्याचे ज्ञान असणारा मनुष्य प्राकृतिक संगतीमुळे होणारी आपली विचित्र अवस्था असते तो जाणतो. तो जाणतो की आपण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण यांचे अंश आहोत आणि आपले स्थान भौतिक सृष्टीमध्ये असू नये. आपण स्वरूपता सच्चिदानंद भगवंताचे अंश असून कोणत्या तरी कारणास्तव जीवनविषयक भौतिक संकल्पनेमध्ये गुरफटलेलो गेलेलो आहोत. तसेच आपल्या विशुद्ध स्वरूपात आपण आपले सर्व कर्म पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेमध्ये नियोजित करायची असतात.
हेही त्याने उत्तमपणे जाणलेले असते. म्हणून तो स्वतःला कृष्ण भावनाभावित कर्मांमध्ये संलग्न करतो आणि अनुवंशिक तथा अस्थायी असणाऱ्या भौतिक इंद्रियांच्या कर्मापासून तो स्वाभाविकपणे अनासक्त होतो. आपले भौतिक बद्ध जीवन भगवंताच्या परम नियंत्रणाखाली आहे याचे त्याला ज्ञान असते. म्हणून तो कोणत्याही प्रकारच्या भौतिक प्रतिक्रियांमुळे विचलित होत नाही. सर्व प्रकारच्या भौतिक प्रतिक्रिया आपल्याला भगवत कृपेमुळेच प्राप्त झालेल्या आहेत असे तो मानतो. श्रीमद भागवतानुसार ब्रह्मा, परमात्मा आणि पुरुषोत्तम श्री भगवान ही परमसत्याची तीन स्वरूपे जाणणारा मनुष्य तत्वविद मनुष्य ओळखला जातो, कारण त्याला परमसत्याशी संबंधित आपल्या वास्तविक स्थितीचे ज्ञान असते. प्रकृते गुणसमुढा सज्जते गुणकर्मसु तान कृत्सोद्विता मंदान कृतसंविन्न विचालयते. भौतिक प्रकृतीच्या गुणांनी मोहित झाल्यामुळे अज्ञानी लोक भौतिक कर्मात पूर्णपणे मग्न होतात आणि त्यांच्यामध्येच पुरते आसक्त होऊन जातात. तथापि असे कर्म करणारे लोक अल्पज्ञानी असल्यामुळे त्यांचे कर्म जरी कनिष्ठ असले तरी ज्ञानी पुरुषांनी त्यांना विचलित करू नये. तात्पर्य काय, तर अज्ञानी लोक स्थूल भौतिक भावनेशी मिथ्या तादात्म्य करतात आणि म्हणून भौतिक उपाधींनी पूर्णपणे ते ग्रासले जातात. आपले भौतिक शरीर म्हणजे प्रकृतीची एक देणगीच आहे आणि शारीरिक चेतनेमध्ये अत्यंत आसक्त असणाऱ्या मनुष्यास मंद अर्थात आत्मज्ञान नसणारा मूढ मनुष्य असे म्हटले जाते. अज्ञानी जन शरीरालाच आत्मा समजतात आणि इतरांशी नातलग म्हणून शारीरिक संबंध ठेवतात. ज्या भूमीत त्यांना शरीर प्राप्त होते त्या भूमीलाच ते पूजनीय मानतात. तसेच धार्मिक कर्मकांडीय विधींनाच सर्व काही मानतात. अशा भौतिक उपाधींनी ग्रासलेल्या मनुष्यांची सामाजिक, राष्ट्रीय आणि परोपकारी अशी अनेक कार्ये असतात. उपाधींच्या प्रभावाने ग्रस्त झालेल्या व्यक्ती नेहमी भौतिक क्षेत्रातच गुंतलेल्या असतात, कारण आध्यात्मिक साक्षात्कार म्हणजे एक कल्पनाच आहे असे त्यांना वाटते आणि त्यामुळे त्यांना आत्मसाक्षात्कार प्राप्तीमुळे मुळीच स्वारस्य नसते. तरीही जे आध्यात्मिक जीवनात प्रगत झालेले आहे त्यांनी भौतिकतेने ग्रासलेल्या अशा व्यक्तींना विचलित करण्याचा प्रयत्नही करू नये. त्यापेक्षा त्यांनी स्वतःचे आध्यात्मिक कर्म शांतपणे करणे हेच उत्तम आहे. अशा मोहित लोकांना अहिंसा आणि तत्सम सांसारिक परोपकारी कर्म इत्यादींसारख्या जीवनाच्या प्राथमिक भौतिक तत्वांमध्ये नियुक्त करणेच उत्तम होय. अज्ञानी मनुष्यांना कृष्ण भावना भावित कर्माचे महत्त्व समजू शकत नसल्यामुळे भगवान श्रीकृष्ण आपल्याला सांगतात की आपण त्यांना विचलित करण्यामध्ये आपला मौल्यवान वेळ व्यर्थ दवडू नये. तथापि भगवत भक्त हे भगवंतापेक्षाही दयाळू आहेत, कारण त्यांना भगवंताचा यथार्थ हेतू समजतो. यास्तव ते सर्व प्रकारची संकटे पत्करतात आणि अज्ञानी मनुष्याकडे जाऊन त्याला कृष्ण भावनाभावित कर्मांमध्ये संलग्न करण्याचा प्रयत्न करतात, कारण कृष्ण भावनाभावित होऊन कर्म करणे हे मनुष्यासाठी अत्यावश्यक आहे. अशा प्रकारे आज आपण भगवद्गीतेतील कर्मयोगातील एकोणतीस श्लोकांचा अभ्यास बाकी श्लोकांचा अभ्यास आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.